आपण सर्वजण वाट पाहत होतो आयफोन सेव्हन्टीनची आणि आयफोन सेव्हन्टीन आता ॲपलने लॉन्च केलं आहे. iPhone seventeen, iPhone seventeen Air, iPhone seventeen Pro आणि iPhone seventeen Pro Max. A I कॅमेऱ्याचे features आणि आयफोनची नवीन डिझाईन, त्याच्यामुळे हा आयफोन जो आहे तो सगळ्यांसाठी विशेष आकर्षण ठरते. आयफोन सेव्हन्टीनचे फीचर्स काय आहे आणि त्यानुसार त्याची किंमत काय आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आयफोन एअर हे नवीन मॉडेल दोनशे छप्पन्न जी बीसाठी एक लाख एकोणीस हजार नऊशे रुपयात मिळणार आहे. स्लिम डिझाईन, त्याच्यानंतर फीचर्स आणि फोन वजनाने हलका आहे, त्याच्यामुळे आयफोन एअरची आता सगळीकडे चर्चा आहे. हे दोन्ही मॉडेल्स बजेटमध्ये आहेत आणि त्यासोबतच चांगले फीचर्स आहेत. आयफोन सेव्हन्टीन प्रोची किंमत भारतात एक लाख चौतीस हजार नऊशे रुपये आहेत. यात A I nineteen pro chipset आहे, वन ट्वेंटी हर्ट्स डिस्प्ले आहे आणि त्याच्यासोबतच चांगला कॅमेरा आहे. गेमिंग किंवा फोटो काढण्यासाठी हा फोन उत्तम आहे. iPhone seventeen pro max pro मॅक्समध्ये आता two fifty six G B ते दोन टी बीपर्यंत स्टोरेज पहिल्यांदाच मिळणार आहे. तुम्ही जर आयफोन फोटोसाठी आणि व्हिडिओसाठी घेत असाल तर हा फोन तुमच्यासाठी परफेक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करणं खूप सोपं जाणार आहे. आयफोन सेव्हन्टीन प्रो मॉडेलमध्ये ट्रिपल रिअर कॅमेरा सेटअप देण्यात आले, ज्यामध्ये अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा प्रायमरी कॅमेरा, अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड सेन्सर आणि अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा टेलिफोटो लेन्स आहे. तिन्ही कॅमेऱ्याचं रिझॉल्युशन अठ्ठेचाळीस मेगापिक्सल इतकंच असण्याचं ही पहिलीच वेळ आहे. तर फ्रंटला अठरा मेगापिक्सलचा कॅमेरा आहे, जो फोटोज किंवा डायनॅमिकल फ्रेम करण्यासाठी सेंट्रल स्टेजचा वापर करतो. त्याचबरोबर आयफोन सेव्हन्टीन प्रोमध्ये ग्लास युजर इंटरफेससह नवीन ॲपलचे इंटेलिजन्स फीचरही देण्यात आले आहेत. आयफोन सेव्हन्टीन दोनशे छप्पन्न जी बी ब्याऐंशी हजार नऊशे रुपये, आयफोन सेव्हन्टीन पाचशे बारा जी बी एक लाख दोन हजार नऊशे रुपये, आयफोन एअर दोनशे छप्पन्न जी बी एक लाख एकोणीस हजार नऊशे रुपये, आयफोन एअर वन टी बी एक लाख एकोणसाठ हजार नऊशे रुपये, आयफोन सेव्हन्टीन प्रो दोनशे छप्पन्न जी बी एक लाख चौतीस हजार नऊशे रुपयाला, आयफोन सेव्हन्टीन पाचशे बारा जी बी एक लाख चौपन्न हजार नऊशे रुपये, iPhone seventeen pro one T B एक लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे रुपये. आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्सची किंमत पाहूया. आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्स दोनशे छप्पन्न जी बी एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे रुपये, आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्स पाचशे बारा जी बी एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे रुपये, iPhone seventeen pro max one T B एक लाख एकोणनव्वद हजार नऊशे रुपये, iPhone seventeen pro max two T B दोन लाख एकोणतीस हजार नऊशे रुपये. आयफोनच्या किमतीवरून अनेकदा आपण चर्चा रंगलेली पाहिली आहे, पण दोन लाखाच्या वरती आयफोनची किंमत जाण्याची ही पहिलीच वेळ आहे.